नमस्कार मंडळी, सिंह राशीसाठी जुलै महिना आनंदाने भरलेला ठरणार आहे. धार्मिक कार्यात सिंह राशीची लोक सहभागी होताना दिसतील. सरकारी क्षेत्रात सुद्धा तुम्हाला मान सन्मान मिळण्याची शक्यता आहे. अधिकारी वर्गातील लोकांकडून सर्व प्रकारचं सहकार्य सिंह राशीच्या लोकांना जुलै महिन्यामध्ये मिळणार आहे. करिअरमध्ये नवीन आणि चांगल्या संधी समोर येतील. पण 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 मित्रांसोबत वागताना सावधगिरी बाळगा. कुणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. आणखीनही काही गोष्टींमध्ये खबरदारी सिंह राशीच्या लोकांनी घ्यायची आहे जुलै महिन्यामध्ये. आणि आणखीन काही चांगल्या गोष्टी सिंह राशीसाठी घडणार आहेत, पण कोणत्या आहेत त्या गोष्टी चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, तसेच कमेंट करा श्री swami samarth. आता वळूया सिंह राशीकडे. सिंह राशीबद्दल सांगायचं झालं तर सिंह रास म्हणजे जुन्या काळची सुवर्ण मुद्रा आहे. म्हणजेच काय तर सिंह राशीची लोक स्पष्ट बोलतात. त्यांच्या आत बाहेर असं काही वेगळं वेगळं नसतं. जे त्यांच्या मनात असतं तेच त्यांच्या ओठांवर असतं, तेच त्यांच्या चेहऱ्यावर असतं. समोरच्याला कुठलीही खोटं सांत्वन किंवा उगीचच समोरच्याची खुशामत ही लोक करत नाही. जे आहे ते स्पष्ट बोलतात. सगळ्यात महत्त्वाचं, यांची काही खास अशी तत्व असतात आणि ही लोक स्वतःच्या तत्वाला धरून राहतात. मोडेन पण वाकणार नाही असा सिंह राशीच्या लोकांचा स्वभाव असतो. आता बऱ्याचदा यांच्या याच स्वभावामुळे यांना त्रास होतो, कारण हे स्पष्ट बोलतात, त्यामुळे शत्रू तयार होतात. लोकांना स्पष्ट बोलणं आणि खरं बोलणं पचत नाही आणि मग त्यामुळे सिंह राशीच्या लोकांची मैत्री ही फार कमी लोकांशी असते. पण जे काही मित्र असतात ते चांगले असतात, ते यांचा स्पष्टपणा पचवणारे असतात. सिंह राशीच्या लोकांना लपवाछपवीपेक्षा परखड सत्याला सामोरं जाणं आवडतं. सिंह रास ही कडू औषधासारखीच असते असं म्हणा ना, पण बऱ्याचदा सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या याच स्वभावाचा त्रासही होतो. पण जुलै महिन्यामध्ये मात्र सिंह राशीसाठी काही चांगल्या बातम्या आहेत बर का. म्हणजेच जुलै महिना सिंह राशींसाठी खूप काही उपलब्धी घेऊन येणारा ठरणार आहे. तुम्ही तुमच्या आरोग्याच्या समस्यांबद्दल सावधगिरी मात्र बाळगली पाहिजे. कोणत्याही प्रकारचा शॉर्टकट स्वीकारणं टाळलं पाहिजे. विशेषतः पैसे कमावण्यासाठी कुणाच्या तरी सल्ल्याचं पालन करणं किंवा विचार न करता पैसे गुंतवणं तुमचं नुकसान करू शकतं. तुम्हाला लांबच्या प्रवासाला जाण्याचे योग या महिन्यामध्ये आहेत. नोकरीच्या ठिकाणी मात्र तुमची स्थिती मजबूत असेल. तुमचा अनुभव तुम्हाला उपयोगी पडेल. नोकरीत बढतीची सुद्धा शक्यता आहे. तुमच्या अनुभवाने इतर लोक प्रेरित होतील. तुम्हाला मोठे पद मिळू शकते, जेणेकरून तुमच्यावर अधिक जबाबदारी येऊ शकते. तुमच्या अनुभवाचा फायदा सुद्धा तुम्हाला नक्कीच होणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे सहकारी तुम्हाला मदत करताना दिसतील. व्यवसाय करणारे जातक हळूहळू प्रगती करतील, पण पुढे जातील. कोणताही निर्णय बदलताना तुम्हाला थोडं अस्वस्थ वाटेल, पण गरज लक्षात घेऊन जर तुम्ही निर्णय घेतला तर तो तुम्हाला फायद्याचाच ठरेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना नक्कीच चांगला असणार आहे. तुम्ही तुमच्या योजना पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करा. प्रेम संबंधांसाठी सुद्धा हा महिना अनुकूल आहे. तुमच्या नात्यात भरपूर प्रेम वाढेल. महिन्याचा पूर्वार्ध अधिक अनुकूल आहे असं म्हणावं लागेल. विवाहित जातकांना मात्र किरकोळ समस्यांना सामोरे जावं लागू शकतं, पण थोड्याफार गोष्टी सोडल्या तर एकंदरीतच कौटुंबिक जीवन सुखशांतीने भरलेलं असेल. एकंदरीतच हा महिना तुम्हाला आनंद देऊन जाईल. आता महिन्यामध्ये जर पहिल्या आठवड्याबद्दल विचार केला तर पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये महत्त्वपूर्ण यश मिळू शकतं, पण त्याचबरोबर डोळ्यांशी संबंधित समस्यांनाही सुद्धा तुम्ही त्रस्त होण्याची शक्यता आहे. पहिल्या आठवड्यामध्ये व्यावसायिकांचे व्यावसायिक संबंध सुधारणार आहेत. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण पाठिंबा मिळताना दिसेल. तसेच पालकांच्या आरोग्याबाबत तुम्ही थोडे अस्वस्थ राहाल. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्याबद्दल बोलायचं झालं तर दुसऱ्या आठवड्यामध्ये चुकूनही कुणाचा अनादर करू नका, कारण ते तुम्हाला त्रासदायक ठरू शकतं आणि परिस्थिती तुमच्या विरुद्ध जाऊ शकते. मनात अज्ञात भीती राहील. उच्च शिक्षणासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होताना दिसतील. त्याचबरोबर पूर्ण माहिती असल्याशिवाय कोणतेही विशेष काम हाती घेऊ नका. प्रतिकूल परिस्थिती निर्माण होईल, पण तुम्ही त्याचा सहज सामना कराल. आता तिसरा आठवडा कसा असणार आहे तर तिसऱ्या आठवड्यामध्ये जोडीदाराच्या अविवेकी वागणुकीमुळे आणि तापट स्वभावामुळे थोडा तणाव निर्माण होऊ शकतो. मुलांच्या निष्काळजीपणामुळे अडचणी पण येऊ शकतात. तसेच वडिलांचं आरोग्य बदललेल्या परिस्थितीमुळे चिंता वाटेल, पण मोठे निर्णय घेताना सावधगिरी बाळगा. थोडीशी शांतता तुम्ही ठेवा, म्हणजे सगळी परिस्थिती मनासारखी होईल. जुलै महिन्याचा चौथा जो आठवडा आहे तर त्या आठवड्यामध्ये करिअरमधील अचूक अंदाज आश्चर्यकारक परिणाम देणारे ठरतील.
आता कामात काही अडथळे येऊ शकतात, त्यामुळे थोडे निराश सुद्धा होऊ शकता. पण जर सावधगिरी बाळगली तर क्षणिक नुकसान होण्याची शक्यता टाळता येईल. बाकी सिंह राशीच्या व्यक्तींना त्यांच्या जबाबदारीची उत्तम जाणीव असतेच, नीतिमत्ता त्यांच्याकडे असतेच, पण तरीसुद्धा काही गोष्टी ज्या त्यांच्या विरुद्ध जातात त्या म्हणजे मान सन्मानाच्या फालतू कल्पना किंवा थोडा अहंकार, स्वतःच्याच तोऱ्यात राहणं, स्तुतिप्रियता या गोष्टी जर सिंह राशीने टाळल्या तर सिंह राशीला यशाच्या शिखरावर पोहोचण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. दोष गुण सगळ्याच स्वभावात असतात, तसे सिंह राशीचे काही दोष आहेत ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये समस्या निर्माण होतात, ज्या दूर करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला हवे. पण सिंह रास ही चारित्र्यवान रास आहे, शीलवान आहे, कष्टाळू, स्वाभिमानी, सभ्य, निश्चयी तसेच व्यावहारिक आहे. त्याचबरोबर सगळ्या गोष्टींमध्ये समतोल ठेवण्याचा प्रयत्न सुद्धा ही रास करते. या राशीचा स्वामी आहे रवी. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये त्रास होत असेल किंवा करिअरमध्ये मनासारखी प्रगती होत नसेल तर तुम्ही रोज सकाळी उठून सूर्याला अर्घ द्या, अर्थात सूर्यनारायणाला जल अर्पण करा. हे बरोबर सूर्योदयाच्या वेळी करायचं आहे. एक तांब्याचा कलश घ्या, त्यामध्ये पाणी भरायचं आहे, त्यामध्ये लाल चंदन किंवा एखादं लाल फूल टाकायचं आहे आणि ते जल बरोबर सूर्योदयाच्या वेळी सूर्यनारायणाला अर्पण करायचं आहे. त्यामुळे सूर्यनारायणाच्या तेजाचा अनुभव येतो, सूर्यनारायणाची कृपा होते आणि सिंह राशीचा स्वामी रवी असल्यामुळे सूर्यनारायणाची उपासना त्यांना निश्चितच लाभदायक ठरते. खास करून जर तुम्हाला करिअर व्यवसायात अडचणी येत असतील तर न चुकता हा उपाय करून बघा. सलग एकवीस दिवस तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल.